गडचिरोलीत नक्षल्यांनी शस्त्र टाकल्याचा आनंद, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले. गडचिरोलीत नक्षल्यांनी मोठ्या संख्येत आत्मसमर्पण करत शस्त्र टाकल्याचा आनंद असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी चंद्रपुरात दिली. 69व्या धम्मचक्र अनुप्रवर्तन सोहळ्यासाठी ते चंद्रपुरात आले आहेत. आता त्यांनी नक्षलवाद नव्हे तर आंबेडकरवाद स्वीकारावा असे सांगत याच मार्गाने त्यांच्या मागण्या पूर्ण होतील असेही ते म्हणाले.
दुसरा विषय आहे तो परवा गडचिरोलीमधले अनेक जे नक्षलवादी होते त्या नक्षलवाद्यांनी मेन नक्षलवाद सोडून त्यांनी मेन स्ट्रीममध्ये येण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं बाकीच्या नक्षलवाद्यांना आपलं आव्हान आहे की आपण सुद्धा मेन स्ट्रीममध्ये आलो पाहिजे आणि आपण नक्षलवादापेक्षा आंबेडकरवाद स्वीकारला पाहिजे. बाबासाहेबांचा विचार हा अत्यंत डेमोक्रेटिक विचार आहे, अत्यंत शांततेच्या मार्गाने निर्णय घेणारा विचार आहे आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारा त्यांचा विचार आहे. त्यामुळं सर्व नक्षलवाद्यांनी आंबेडकरवाद स्वीकारावा अशा पद्धतीची त्यांना आमची नम्र विनंती आहे. आणि त्यांच्या मागण्यांबद्दल, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्याला आमचा पाठिंबा आहे. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या गरिबांना न्याय मिळाला पाहिजे या मताशी आम्ही सहमत आहोत. पण हिंसक मार्गाने या ठिकाणी त्यांना न्याय मिळत नाही अशी परिस्थिती आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नक्षलवादी मुवमेंट देशामध्ये सुरू आहे, पण ज्या पद्धतीनं दलित आदिवासींना त्यामुळं काही न्याय मिळतोय असं नाही आहे. त्यासाठी त्यांनी आता परवा जे अनेक लोकांनी जे आत्मसमर्पण केलेलं आहे त्यांचं कौतुक करतो आणि बाकीच्या नक्षलवाद्यांनी सुद्धा मेनस्ट्रीममध्ये यावं आणि लोकशाहीच्या पद्धतीनं लढा द्यायला हरकत नाही. त्यामुळं लोकशाहीच्या पद्धतीनं लढा देण्यासाठी त्यांनी आमच्यासोबत यावं आणि हे सगळे जर असे नक्षलवादी जर मेन स्ट्रीममध्ये आले तर जे हिंसक प्रकार गडचिरोलीमध्ये, छत्तीसगडमध्ये किंवा तेलंगणामध्ये अनेक ठिकाणी घडतात ते सगळे प्रकार थांबतील आणि एक शांततामय अशा पद्धतीचं जीवन जे आहे ते जगण्याचा त्यांना पूर्णपणे अधिकार आहे.